शेवाळीतील कैलासवासी अरविंद चौकात नवरात्रोत्सव निमित्ताने महाप्रसादाचे वाटप. सविस्तर वृत्त असे की, दिनांक 1 ऑक्टोबर बुधवारी रोजी शेवाळी, दातरती, तालुका साक्री येथे नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने दसरा सणाच्या एक दिवस अगोदर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शेवाळीतील कैलासवासी अरविंद चौक येथे दरवर्षी नवरात्र उत्सवात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येते. नवरात्र हा देवी दुर्गा मातेचा सन्मान करणारा 9 दिवसांचा हिंदू सण आहे. हा सण देवीच्या विविध रूपांचे आणि शक्तीचे प्रतीक असून वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींच्या विजयाचा उत्सव साजरा करण्यात येतो. या काळात शेवाळीतील भक्त उपवास करतात आणि देवीच्या 9 अवतारांची पूजा करून यश, संपत्ती व समृद्धीसाठी प्रार्थना करतात. गावातील महिलांनी या काळात देवीच्या मंत्रांचा जप केला आणि देवीचे 9 अवतार असलेल्या देवतांची विशेष पूजा केली. नवरात्रीच्या काळात गरबा आणि दांडिया यांसारख्या लोकनृत्यांचाही नागरिकांनी आनंद घेतला. दरवर्षाप्रमाणे महाप्रसाद वाटप करण्याची परंपरा आजही सुरू आहे. यावर्षी महाप्रसाद वाटप मुंबई महानगरपालिकेत नोकरीला असलेले शेवाळी गावाचे भूमिपुत्र श्री अमृत ओंकार साळुंके यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी शेवाळी गावाव्यतिरिक्त साक्री, धुळे, नाशिक, मुंबई येथील हजारो नागरिकांनी हजेरी लावून या महाप्रसादाच्या भोजनाचा आस्वाद घेतला. या ठिकाणी कोणी मोठा नाही आणि कोणी लहान नाही, कोणी श्रीमंत नाही तर कोणी गरीब नाही अशी भावना समोर ठेवून सर्व नागरिकांनी भारतीय पद्धतीने भंडाराचा आस्वाद घेतला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गावातील तरुणांनी पुढाकार घेत मेहनत घेतली. SK public voice न्यूजसाठी साक्री प्रतिनिधी अखिल शहा यांचा स्पेशल रिपोर्ट.